नमस्कार, सेवा सामाजिक विकास संस्था या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर मी भक्ती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत आपल्या MPSC combine group B आणि ग्रुप सी, म्हणजे आपल्या ज्या MPSCच्या संयुक्तच्या जागा निघतात ग्रुप गट ब आणि गट क च्या, त्याबद्दलची माहिती बघूयात. कोणकोणत्या पोस्ट येतात याच्यामध्ये आणि कशा कशा प्रकारची एक्झाम्स याच्यामध्ये राहणारी आहेत. combine ग्रुप बी आणि ग्रुप सी मध्ये येणाऱ्या पोस्ट आहेत सहाय्यक कक्ष अधिकारी, ज्याला आपण ASO म्हणतो, त्यानंतर राज्य कर निरीक्षक याला आपण STO म्हणतो, दुय्यम निबंधक श्रेणी 1 किंवा मुद्रांक निरीक्षक आहे, त्यानंतर कर सहाय्यक आहे, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क, त्यानंतर उद्योग निरीक्षक, लिपिक टंकलेखक, विमा संचालनालय, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक या प्रकारच्या आहेत, म्हणजे याला आपण AIVM ची पोस्ट म्हणतो. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याची पूर्व परीक्षा कशा प्रकारे असणार आहे, मुख्य परीक्षा कशी असणार आहे, कारण ह्या ग्रुप बी आणि ग्रुप सी साठीची जी पूर्व परीक्षा आहे ती सेमच राहणार आहे. तर आपण आता पूर्व परीक्षेचा म्हणजे कशा प्रकारे ही परीक्षा पद्धत आहे ते बघूयात. ग्रुप बी मध्ये येणाऱ्या पोस्ट ज्या आहेत त्या सहाय्यक कक्ष अधिकारी ASO, त्यानंतर राज्य कर निरीक्षक STO, त्यानंतर दुय्यम निबंधक श्रेणी 1 आणि पोलीस उपनिरीक्षक म्हणजे PSI ची आपण पोस्ट म्हणतो, या ग्रुप बी च्या पोस्ट आहेत. आता गट क च्या पोस्ट काय आहे तर कर सहाय्यक आहे, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क आहे, उद्योग निरीक्षक आहे, लिपिक टंकलेखक आहे, विमा संचालक, तांत्रिक सहाय्यक आहे आणि याच्यामध्ये एक पोस्ट येते सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक. ठीक आहे, आता याची ग्रुप बी आणि ग्रुप सी ची exam कशी होती ती आपण बघूयात. परीक्षा पद्धती आहे, पूर्व परीक्षा आहे, मुख्य परीक्षा आहे आणि मुलाखत आहे. मुलाखत आपली जी आहे ती ग्रुप बी ची जी PSI post आहे त्याच्यासाठीची आपली मुलाखत असणार आहे. तर संयुक्त पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला सिलेबस जो असणार आहे तो इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता चाचणी अशा प्रकारचे विषय तुमचे संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये असणार आहेत. आपण पुढे कव्हर करूयात. अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला इतिहास आहे, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास असणार आहे. भूगोलामध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेषतः अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख शहरे, नद्या इत्यादी. अर्थव्यवस्थामध्ये भारतीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, त्याच्यानंतर शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय निधी इत्यादी प्रकारचं अर्थव्यवस्थेमध्ये म्हणजे इकॉनॉमिक्स या सब्जेक्टमध्ये तुम्हाला स्टडी करावं लागणार आहे. चालू घडामोडीमध्ये जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील ज्या घडामोडी आहेत त्याही आपल्याला अभ्यास कराव्या लागणार आहेत. सामान्य विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, आरोग्यशास्त्र ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करावा लागणार आहे. अंकगणितमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी इत्यादी प्रकारचा तुम्हाला अभ्यासक्रम असणार आहे.
आता मुख्य परीक्षेमध्ये जो पेपर 1 आहे त्याचे मराठीमध्ये 50 प्रश्न आहेत, इंग्लिशचे प्रश्न 50 प्रश्न, असे एकूण 100 प्रश्न 200 गुणांसाठी असणार आहे. त्यानंतर पेपर सेकंड जो आहे त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, गणित, बुद्धिमत्ता चाचणी, राज्यशास्त्र अशा प्रकारचे सगळे विषय एकूण 100 प्रश्न 200 गुण असणार आहे. ठीक आहे, म्हणजे पूर्व परीक्षेमध्ये तुमचे 100 गुण आहेत, मुख्य परीक्षेमध्ये 200 200 असे मिळून 400 गुण आहेत. या 400 पैकी तुम्हाला जे मार्क मिळणार आहेत त्याच्यानुसार तुमचा कट ऑफ म्हणजे जी पोस्ट असेल त्या पोस्टनुसार जो काही कट ऑफ लागेल त्याच्यानुसार तुमचं सिलेक्शन आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये फक्त जी PSI वाली पोस्ट आहे त्या PSI च्या पोस्टसाठी तुमची मुलाखत असणार आहे. आणि जसं मी म्हटलं लिपिक टंकलेखकच्या पोस्टसाठी तुमची टायपिंगची टेस्ट होणारी आहे. बाकीच्या जे काही पोस्ट आहे त्याच्यामध्ये 400 पैकी तुम्हाला जे मार्क मिळतील त्याच्या मेरिटवरती, त्याच्या कट ऑफ वरती तुमचं इथे सिलेक्शन होणार आहे. अशा प्रकारे तुमची जी मुख्य परीक्षा आहे जी आपण बघितली याच्यामध्ये ग्रुप बी मध्ये आणि ग्रुप सी मध्ये, आता ह्या सगळ्या ज्या पोस्ट आहेत यांची पूर्व परीक्षा एकच होणार आहे, पूर्व परीक्षा सेम होणार. ठीक आहे, फक्त यांची जी मुख्य परीक्षा आहे ग्रुप बी ची एका दिवशी होणार आहे आणि ग्रुप सी ची एका दिवशी होणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये मी जसं म्हटलं तुम्हाला पूर्व परीक्षामध्ये या सगळ्यांचे तुम्हाला सेम सब्जेक्ट असणार आहे. मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला जसं मी सांगितलं की याच्यामध्ये जे सब्जेक्ट आहेत फक्त त्यांची परीक्षा जी आहे ती वेगवेगळी होणार आहे आणि मुलाखत जी आहे ती PSI या पोस्टसाठी असणार आहे. तसंच ग्रुप सी मध्ये लिपिक टंकलेखकची जी पोस्ट आहे याच्यासाठी तुमची टायपिंग टेस्ट असणार आहे. ठीक आहे, लिपिक टंकलेखक या पोस्टसाठी. ठीक आहे, आता याच्या प्रकारे जर आपण बघितलं तर ही जी पोस्ट आहे सहाय्यक मोटर वाहन निरीक्षकची, याच्यामध्ये तुम्हाला 150 प्रश्न आणि त्याचे 300 मार्क तुम्हाला असणार आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हे याच्यामध्ये पूर्व मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम आणि हे सगळं बघितलं. तुम्ही आता जो अभ्यास करत आहात त्याच्याबरोबरीने तुम्ही पॉझिटिव्ह राहा की तुम्ही जो काही म्हणजे याआधी जरी अटेम्प्ट दिलेला असेल तुम्ही तरी काही अडचण नाहीये. जर तुम्ही याआधी अटेम्प्ट दिलेला असेल तर तुम्ही 2025 साठी जर स्टडी करताय तर या पद्धतीने तुम्हाला करावा लागणार आहे. All the best for your exams. Video आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन अपडेटसाठी, येणाऱ्या जाहिरातींसाठी आपलं Telegram Channel आहे त्यालाही फॉलो करा आणि बाकी सगळे जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत त्यालाही आपल्याला जॉईन राहा. धन्यवाद.